Lawate आहेत कोण आहेत?
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी अतिशय गंभीर अशा विषयावर शासनाचे लक्ष
लक्षवेधी क्रमांक एक पुकारा पहिले.
लक्ष लक्ष हा लक्षवेधी क्रमांक एक एक
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अतिशय गंभीर अशा विषयावर मी शासनाचे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाच्या एक एप्रिल दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्व परवानग्या ऑनलाईन पद्धतीने देण्याची सक्ती केली आहे. असे असतानाही अकोट नगर परिषद हद्दीतील दर्यापूर रोडवरील सन सहाशे बेचाळीस नजूल शीट नंबर एकवीस लेआउट क्रमांक एक ए एक बी एक ते सहा ए ते सहा बी मध्ये रहिवास वा वाणिज्यिक वापराकरिता ओपन स्पेस लेआउट अंतर्गत रस्ते वाचवण्यासाठी बोगस गुंठेवारी दर्शवून गुंठेवारी भूखंड एकत्रित करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. एकाच दिवसात बॅकडेटमध्ये विकासात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. एकाच दिवसात बॅकडेटमध्ये विकासात्मक एकशे एकोणपन्नास दोन हजार बावीस दिनांक अठरा एप्रिल दोन हजार बावीस अनन्वे अन्वये एकूण क्षेत्र पाच हजार सातशे एकोणीस चौरस मीटर रहि रहिवास व वाणिज्यिक वापराकरिता व्यावसायिक बांधकाम परवानगी देण्यात आलेली आहे. सदर परवानगी देताना भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करण्यात आलेली नाही. शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडत असल्याचे स्थानिक नागरिकांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर संबंधित विकास कामे विकासाने सतरा लाख रुपयाचा बुडीत शासन महसूल शासन दरबारी जमा केलेला आहे. त्यामुळे सदरची बांधकाम परवानगी देताना तत्कालीन मुख्याधिकारी सहाय्यक नगराच नगररचनाकार यांनी स्वतःच्या आर्थिक स्वार्थापोटी शासनाच्या नियमाची पाल पायमल्ली केल्याचे स्पष्ट होत आहे. म्हणून कायद्यानुसार पाचशे मीटरपेक्षा जास्त असलेल्या बांधकामाला रेरा नोंदणी करणे बंधनकारक असताना
तुम्ही हे छापून आलेलं आहे, याच्यावरती पॉइंटेड प्रश्न विचारा.
या यामध्ये अध्यक्ष महोदय, मला एक मंत्री महोदयांना विचारायचं आहे की राज्यभरात नगरपरिषद क्षेत्राअंतर्गत बांधकाम परवानगी देताना ती ऑनलाईन पद्धतीने देण्याची देण्यात यावी असे शासनाचे आदेश असताना परंतु या प्रकरणामध्ये ऑनलाईन पद्धतीने परवानगी न देता मागील तारखेवर म्हणजेच बॅकडेटवर ऑफलाईन पद्धतीने बांधकाम परवानगी परवानगी देण्याचे आल्याचे गंभीर बाब अकोट नगर परिषद अंतर्गत घडली आहे. या संदर्भात अनेक तक्रारदारांनी संबंधित अधिकाऱ्याकडे वारंवार तक्रारी करूनही या प्रकरणाची प्र गंभीर चौकशी करण्यात आली नाही. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि माझा दुसरा प्रश्न, दोन हजार अठरामध्ये अकोट नगर परिषद कार्यालयाला आग लागली होती. सदर आगीत सर्व कागदपत्रे जळाली, त्यामुळे नगरपालिकेत आता या प्रकरणाची कागदपत्रे उपलब्ध नाहीत असे सांगण्यात येत आहे. तथापि या कागद कागदपत्राची दुसरी नस्ती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तसेच बांधकाम परवानगीसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराकडे देखील कागदपत्र निश्चित असणार. या कार्यालयातून किंवा अर्जदाराकडून कागदपत्रे मागून नस्तीची दुसरी प्रत मागविण्यात आली नाही, याचीही चौकशी करणार का?
हा, मंत्री महोदय.